नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मराठी लेक्चरवाली या यूट्यूब चॅनेलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते.
आपल्या पृथ्वीवर विविध प्रकारचे सजीव आढळतात. काही पाण्यामध्ये आढळतात, काही बर्फाळ प्रदेशात राहतात, तर काही वाळवंटात जगतात. पण तुम्ही कधी विचार केलाय का की हे सजीव त्यांच्या परिसरात इतक्या सहजपणे कसे जगतात? आज आपण याच प्रश्नाचे उत्तर शोधणार आहोत आपल्या पहिल्या धड्यात. तर मित्रांनो, सुरुवात करूया आपला पहिला धडा, ज्याचं नाव आहे सजीव सृष्टी अनुकूलन व वर्गीकरण. तर विद्यार्थी मित्रांनो, अनुकूलन म्हणजे काय? तर बघा, ज्या परिसरात सजीव राहतो तिथे जगण्यासाठी आणि स्वतःचे अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांच्या शरीरात आणि सवयींमध्ये जे बदल होतात त्यांना काय म्हणणार आहे आपण? अनुकूलन. तर मित्रांनो, आता आपण पाहूया वनस्पतींमधील अनुकूलन. बघा, जो काही पहिला मुद्दा आहे तो काय आहे? जलीय वनस्पतींमधील अनुकूलन. आता जलीय म्हणजे काय रे? तर पाण्यात राहणाऱ्या वनस्पती. आता पाण्यात राहणाऱ्या वनस्पती त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांच्या काय काय बदल होतात हे आपण जाणून घेऊया. बघा रे, पाण्यामध्ये काय काय आढळतं? तर आपल्याला माहीत आहे कमळ आहे, जलपर्णी आहेत. ह्या वनस्पती आपण काय केलेल्या आहेत रे? पाण्यावरती तरंगताना पाहिलेत किंवा पाण्यामध्ये पाहिलेल्या आहेत. पण ह्या पाण्यामध्ये कशा काय बरं टिकून राहतात? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही कमळ आहे, ह्या कमळाच्या जी काही वनस्पतींची ही जी काही पाने आहेत, ही पाने कशी असतात रे? मेणासारखी असतात. म्हणजे काय की जेणेकरून त्यावर जे काही नदीतलं पाणी असेल, तलाव असेल किंवा कोणतंही पाणी असेल, ते पाणी त्यावर टिकत नाही. का टिकत नाही? तर जो काही मेणाचा थर त्या पानांवर असल्यामुळे त्या पानांवरून काय होतं रे? पाणी ओघळतं आणि त्यामुळे ती पाने काय होतात, किती जरी मी पाण्यात राहिली तरी ती कुजत नाहीत. तसंच जो काही त्यांचा देठ आहे, हा देठ कसा असतो रे? की लांब असतो, पोकळ असतो आणि पातळ असतो. आता जो काही त्यांचा देठ आहे, ह्या देठामध्ये जो काही आतला भाग आहे, तर ह्या आतल्या भागामध्ये हवेच्या पोकळ्या असतात. हे छोटी छोटी जी छिद्रे आहेत हे काय आहेत रे? त्या हवेच्या पोकळ्या आहेत, ज्यामुळे त्या पानावर तरंगत तरंगतात. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? जे काही पाण्यात राहणाऱ्या वनस्पती आहेत तर त्यांची पाने आहेत, ही पाने आहेत. ही पाने कशी असतात रे? की त्या पानांवर काय असतो? मेणासारखा थर. काय असतो? मेणासारखा थर. त्यामुळे त्या वनस्पतींची पाने किंवा त्या वनस्पती पाण्यामध्ये असूनसुद्धा कुजत नाहीत. त्यानंतर दुसरं काय वैशिष्ट्य आपण पाहिलं तर त्यांच्या देठात हवेच्या पोकळ्या किंवा पोकळ असतात. त्या देठ हा पोकळ असतो आणि तसेच काय असतात रे? हवेच्या पोकळ्या.
हे झालं पाण्यात राहणाऱ्या वनस्पती, त्यामुळे काय होतात रे, त्यामुळे त्या तिथे टिकून राहतात. तर दुसरा मुद्दा कोणता, जो आपण पाहतोय वनस्पतीमधील अनुकूलन, तसंच वाळवंटी प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन हा आपण पाहूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, कधी तुम्ही टी व्हीमध्ये पाहिलं असेल, जे काही वाळवंट आहे त्या वाळवंटामध्ये पूर्णतः काय आहे रे, वाळू पसरलेली आहे. कुठंतरी एखादं झुडूप दिसतं आणि ते झुडूप, त्या झुडपाला काय असतात रे, काटे असतात किंवा जे काही तुम्हाला दिसून येतं त्याला आपण काय म्हणतो रे, निवडुंग. त्याला आपण काय म्हणतो रे, निवडुंग. आता जो काही वाळवंटी प्रदेश आहे त्यामध्ये पाणी काय असतं रे, सगळ्यात कमी असतं. बघा, म्हणून काय त्या वनस्पतींमध्ये काय बदल होतात तर बघा, जे काही पाण्याचे बाष्पीभवन रोखण्यासाठी जे काही वनस्पती आहेत ह्या वनस्पतींमधील जे काही पानं आहेत त्यांचं रूपांतर कशामध्ये झालेलं आहे, काट्यांमध्ये. हे ते तुम्हाला दिसत असेल की निवडुंगाला छोटे छोटे काय आहेत रे, काटे आहेत. म्हणजे पानांचं रूपांतर कशामध्ये झालंय, काट्यां काट्यांमध्ये. पानांचे रूपांतर काट्यांमध्ये झालेलं असतं. त्यानंतर दुसरं आहे ते काय आहे बरं रे, की पाणी साठवण्यासाठी ह्यांचं जे काही खोड आहे हे कसं असतं रे, जाड. ह्यांचं जे काही खोड आहे ते काय असतं रे, जाड. खोड जाड असते. त्यानंतर जो काही तिसरा घटक आहे की ह्या जे काही वनस्पती आहेत ह्या काय असतात रे, की जमिनीच्या खोलवर असलेला पाण्याचा शोध घेण्यासाठी त्यांची जी काही मुळे आहेत तिथे पाण्याचं काय आहे रे, पाणी पूर्णतः कमी असल्यामुळे जे काही वनस्पतींची मुळे आहेत ते काय असतात रे, लांब असतात. काय असतात, मुळे ही लांब असतात. त्या वनस्पतींची मुळे ही लांब असतात. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? जे काही वाळवंटामध्ये असणाऱ्या वनस्पती आहेत त्यांचं काय असतं रे, पानांचं रूपांतर काट्यामध्ये असतं, त्यांचं खोड हे जाड असतं आणि पाण्यासाठी, पाण्याचा शोध घेण्यासाठी त्यांची मुळे काय असतात रे, लांब असतात. हे सगळे जे काही बदल आहेत ते का होतात, कारण वाळवंटामध्ये पाण्याचं काय आहे रे, प्रमाण कमी आहे. हा बदल करून ह्या वनस्पती काय होतात रे, तिथं टिकून असतात. लक्षात आलं का मित्रांनो? तिसरा जो काही मुद्दा आहे तो आपण पाहूया. काय आहे रे, हिम हिम प्रदेशातील वनस्पतींमधील अनुकूलन. आता हिम म्हणजे काय रे, बर्फ. आता तुम्ही जे काही आपण टी व्हीवर पाहणारे जे काही गाणे आहेत त्यामध्ये जे झाडं तुम्हाला दिसतात ते की कशी दिसतात रे, जो काही आपला वाढदिवसाला आपण जी टोपी घालतो किंवा विदुषीत जी टोपी घालतो म्हणजे त्रिकोणी आकाराची जी काही झाडांची रचना असते, म्हणजेच आपण त्यांना काय म्हणणार आहे की तुम्ही साजरा करता ख्रिसमस किंवा जे काही ते ख्रिसमसचे झाड आहे, त्या झाडाचा जसा आकार असतो तसंच जे काही बर्फाळ प्रदेशातील वनस्पती आहेत त्यांचा काय असतो रे आकार असतो. उदाहरणार्थ कोणते वृक्ष आहेत तिथं, देवदार, पाईन. आता ह्या झाडांचा आकार कसा असतो रे, शंकूसारखा. आणि शंकूसारखा का असतो तर जेणेकरून जो काही बर्फ आहे की जो काही बर्फ आहे तो तिथं साचून न राहता काय करावा, खाली पडावा. म्हणजे जर इथून असा तो बर्फ पानांवर पडणार असेल तर काय होतो रे, तो तो काय होतो रे ह्या आकारामुळे तो काय होतो असा खाली पडला जातो. त्यामुळे त्या वनस्पती काय होतात रे तिथे कडाक्याच्या थंडीत काय असतात रे टिकून राहतात. आता तर काय आहे रे की पहिला जो काही बदल आहे तो काय आहे, झाडांचा पानांचा आकार किंवा झाडांचा आकार कसा असतो, शंकूसारखा. झाडांचा आकार शंकूसारखा. आणि दुसरं काय, थंडीपासून संरक्षण व्हावे म्हणून काय, थंडीपासून संरक्षणासाठी झाडाच्या साली जाड असतात, झाडांच्या साली जाड असतात, जाड असतात. आता हे जे काही बदल आहेत किंवा आपल्याकडे दिसणारे झाडे वेगळी आणि इथे असणारे झाडे का, कारण तिथं जो काही बर्फ आहे ह्या बर्फाळ प्रदेशामध्ये टिकून राहण्यासाठी त्यांचा काय असतो रे आकार शंकूसारखा असतो. आणि थंडीपासून जे काही तिथं असणारी जी काही कडाक्याची थंडी आहे त्यासाठी त्यांच्या झाडांच्या साली काय असतात रे जाड्या असतात. लक्षात आलं का विद्यार्थी मित्रांनो? आता काय काय पाहिलं आपण, वनस्पतींमधील अनुकूलन कोणतं की जलीय वनस्पतीमधील अनुकूलन, त्यानंतर वाळवंटी प्रदेशातील अनुकूलन, हिमप्रदेशातील अनुकूलन. तर विद्यार्थी मित्रांनो, जो काही चौथा मुद्दा आहे तो काय आहे, जंगल प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन. आता जंगल म्हणलं की तुम्हाला माहीतच आहे की जंगलामध्ये विविध प्रकारच्या वनस्पती आढळतात. म्हणजे अगदी छोटंसं असणारं बारीक गवत असेल किंवा झाडे झुडपे असतील किंवा मोठमोठे काय असतात रे जंगलामध्ये वृक्ष आढळतात. तसेच काही वेली असतील ह्यासुद्धा काय असतात रे जंगलामध्ये आढळतात. आता हे जे काही छोटी छोटी रोपटी आहेत, गवत आहे, वृक्षवेली आहेत, तर हे काय करतात रे सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी काय करतात रे उंच वाढतात. आणि ह्या झाडांच्या आधारेच काय होतात रे ह्या वेलीसुद्धा काय करतात रे उंच वाढतात. म्हणजे जे जंगल प्रदेशातील वनस्पती आहेत तर त्या कशा असतात रे सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी कशा आहेत रे त्या उंच वाढतात, उंच वाढतात. आणि त्यांच्या आधारेच काय होतं रे वेलीसुद्धा वाढतात.
हे काय आहे रे? जंगल परिस्थिती परिसरातील वनस्पतीमधील अनु अनुकूलन किंवा जंगल परिसरातील, की त्यामुळे काय होतात की जंगल जो भाग आहे किंवा जो काही जंगल परिसर आहे तिथल्या वनस्पती ह्या नेहमीच्यापेक्षा कशा असतात रे? मोठमोठ्या असतात आणि उंच असतात. तर चला विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो काही घटक आहे तो काय आहे? गवताळ प्रदेशातील वनस्पतीमधील अनुकूलन. जसं आपण जंगल पाहिलं तसंच गवताळ जो प्रदेश आहे त्यामध्ये गवताचे काय विविध प्रकार आढळतात. काही ठिकाणी उंच गवत असते, त्यामध्ये वाघ, हत्ती, सिंह, हरिण हे प्राणी लपून राहू शकतात. तर काही ठिकाणी काय असतं रे? बारीक गवत असतं व खुरटी झुडपे आढळतात. जसं तुम्हाला इथं चित्रामध्ये दिसतंय की हे जे काही मोठं गवत आहे किंवा जे काही बारीक गवत आहे, ह्या गवतांच्या विविध प्रकारानुसार तिथे असणारे जे काही प्राणी आहेत त्या काय करतात रे, तिथं ते आढळतात. अशी रचना त्या गवताळ प्रदेशामधील वनस्पतींमध्ये झालेली असते. तर पुढील मुद्दा आहे अन्नग्रहणासाठी वनस्पतींमध्ये झालेले अनुकूलन. बहुतेक सर्व वनस्पती स्थिर व स्वयंपोषी असतात. आता स्वयंपोषी म्हणजे काय रे? स्वतःचं पोषण करणाऱ्या. तर काही वनस्पती निसर्गतः परजीवी असतात. परजीवी म्हणजेच काय की दुसऱ्यावर अवलंबून असणारा. आता उदाहरणार्थ काय आहेत तर अमरवेल, की ही वनस्पती परजीवी आहे. म्हणजेच काय रे की त्या वनस्पतींना पाणी नसतं, त्यामुळे ते काय करते दुसऱ्या वनस्पतींकडून काय करते रे, तिची जी काही खोडासारखी जी काही पिवळ्या काड्या असतात त्या काय करतात दुसऱ्या वनस्पतींमधले अन्न पाणी काय करतात रे, शोषून घेतात. किंवा तुम्ही घरामध्ये पाहता की कधी कधी डब्यामध्ये ठेवलेली भाकरी असेल किंवा पाव असेल तर त्यावर जी चढणारी बुरशी आहे ही सुद्धा काय आहे रे, एक वनस्पती आहे. ह्या वनस्पती म्हणजेच तिला काय असतात रे, तंतू असतात. आता ह्या बुरशीमध्ये सुद्धा काय आहे रे, हरितद्रव्य म्हणजे जे काही वनस्पतीमध्ये पानांमध्ये अन्न प्रक्रिया तयार होते हे आपण शिकलेलो आहोत. तर ही जे काही बुरशी ह्या वनस्पतीमध्ये हरितद्रव्य नसल्यामुळे ती प्रकाश संश्लेषण करू शकत नाही आणि त्यामुळे हे जे काही भाकरी किंवा जे काही पाव आहे त्या त्यातून ती काय करते रे, स्वतःची गरज भागवते. त्यासोबतच जी काही घटपर्णी, हे तर चित्रामध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो दिसत असेल, तर ही घटपर्णी वनस्पती आहे ती काय करते रे, स्वतःच्या अन्नाची गरज भागवण्यासाठी ह्या कीटकांना पकडते. ह्या कीटकांना पकडल्यानंतर त्यांचे भक्षण करून स्वतःची काय करते रे, ती नायट्रोजनची गरज भागवते. उदाहरणं कोणतं कोणतं आहे रे, की पहिलं आहे अमरवेल, त्यानंतरनं बुरशी, ह्या काय आहेत रे, परजीवी वनस्पती, परजीवी वनस्पती. आणि चित्रामध्ये जी तुम्हाला दाखवली आहे ती काय आहे रे, घटपर्णी. काय आहे ती, घटपर्णी.
बघा विद्यार्थी मित्रांनो, आतापर्यंत आपण जे काही वनस्पतींमधील अनुकूलन बघितले, म्हणजे ती जलीय असेल म्हणजे पाण्यात आढळणारी वनस्पती असेल, वाळवंटामध्ये आढळणारी वनस्पती असेल, हिम म्हणजे बर्फाळ प्रदेशामध्ये आढळणारी वनस्पती असेल, जंगल असेल, गवताळ भाग असेल किंवा अन्नग्रहणासाठी ह्या प्रत्येक वनस्पतींमध्ये काही बदल आहेत किंवा त्यांनी ते बदल स्वतःमध्ये घडलेले आहेत. असे जे काही अनुकूलन झाले म्हणजेच आपण अनुकूलनची व्याख्या काय पाहिली रे, की ज्या परिसरामध्ये सजीव राहतो तिथे जगण्यासाठी आणि त्यांचं जे अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांच्या शरीरात किंवा त्यांच्या सवयीमध्ये बदल होतात, ह्यालाच आपण काय म्हणलेले अनुकूलन. म्हणजे आतापर्यंत आपण काय शिकलो, म्हणजे जलीय पान म्हणजे जलीय म्हणजेच काय पाण्यामध्ये राहणाऱ्या ज्या वनस्पती आहेत किंवा आढळणाऱ्या त्यांचा एक काय आहे रे, एक वेगळं वैशिष्ट्य आहे किंवा वाळवंटी प्रदेशामध्ये असणाऱ्या असतील किंवा अगदी अन्नग्रहणासाठी आत्ताच आपण काय शिकलो की घडप घटपर्णी नावाची वनस्पती काय करते रे, अन्नासाठी कीटकांना पकडते आणि त्यांचे भक्षण करून स्वतःची काय करते, नायट्रोजनची गरज भागवते.
पर्यावरणाशी जुळवून घेणं म्हणजे अनुकूलन आणि सजीवांना ओळख देणं म्हणजे वर्गीकरण. पुढच्या भागात जैवविविधतेची रंगीबेरंगी दुनिया पाहूया. तोपर्यंत आज इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.